Pathardi शहरातून मोठी बातमी. अवैध तंबाखू आणि मावा उत्पादन करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी केली मोठी कारवाई. जप्त केला तब्बल 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल. 2 आरोपी अटकेत तर 2 फरार. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य श्री सोमनाथ घारगे साहेब यांच्या सूचनेवरून जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर धडक कारवाईसाठी विशेष पोलीस पथक तयार करण्यात आले. 11 जुलै 2025 रोजी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे हे त्यांच्या विशेष पथकासह पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना त्यांना एक अत्यंत गोपनीय माहिती मिळाली. माहिती होती की आनंदनगर परिसरातील अक्षय पान टपरीवर सुगंधित तंबाखू व माव्याची विक्री सुरू आहे. ताबडतोब पोलीस पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. छाप्यात अभिजित मिनीनाथ लांडे नावाचा इसम पानटपरीत सुगंधित तंबाखू विकताना सापडला. त्याच्या ताब्यातून 5600 रुपयांचा 8 किलो तयार मावा जप्त करण्यात आला. पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्याने उघड केले की अक्षय गणेश इधाटे, राहुल अर्जुन सानप आणि सुनील बाबासाहेब सानप या तिघांकडून तो मावा व सुगंधित तंबाखू खरेदी करत होता. या माहितीवरून पथकाने इंदिरानगरमधील अक्षय इधाटे यांच्या घरी धाड टाकली. इथे त्यांच्या घराच्या मागील पत्र्याच्या शेडमध्ये तब्बल 60,800 रुपयांची 65 किलो सुगंधित तंबाखू आढळून आली. आरोपी अक्षय इधाटे मात्र फरार झाला. यानंतर पोलिसांनी तनपुरवाडी फाटा येथील सुनील सानप आणि राहुल सानप यांच्या ठिकाणी छापा टाकला. शेडमध्ये एक इसम मावा तयार करत असताना दिसून आला. त्याचे नाव सुनील बाबासाहेब सानप असे सांगण्यात आले. या ठिकाणी 7,000 रुपयांचा 10 किलो मावा, 4,800 रुपयांची 6 किलो सुगंधित तंबाखू आणि तब्बल 55,000 रुपयांचा मावा तयार करणारी मशीन आढळून आली. राहुल सानप मात्र घटनास्थळावरून फरार झाला. या संपूर्ण कारवाईमध्ये एकूण 1,33,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यामध्ये 55,000 रुपयांची मावा तयार करण्याची मशीन, 18 किलो तयार मावा 12,600 रुपये किंमत, 71 किलो सुगंधित तंबाखू 65,600 रुपये किंमत. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशनचे भारतीय न्यायसंहिता कलम 123, कलम 223, कलम 274, कलम 275 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली असून 2 आरोपी अद्याप फरार आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.